सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 Maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक 2023.
अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 Maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरा सुधारणा विधेयक हे 2023 विचारात घेण्यात यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 Maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 Maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील नाही, नाही ते नंतर म्हणतील.
Mumbai तील बरेचसे आमदारांनी मागच्या दोन्ही तिन्ही अधिवेशनामध्ये यामध्ये मागणी केली होती. आशिष शेलारजी असतील, अतुल भातखळकरजी असतील, राम कदम साहेब आहेत, अमित साटमजी आहेत, योगेश सागर आहेत, भारतीताई लवेकर आहेत, मनीषाताई चौधरी आहेत, पराग अळवणीजी आहेत, सुनील प्रभू आहेत, मिहीर कोटेचाजी आहेत, सुनील राणेजी आहेत, कालिदासजी कोलंबकर आहेत, मग गीताताई जैन आहेत.
नाही त्यांना बोलवा, यांना बोलवा पण नाही आलं तर
अशा सर्व Mumbai च्या आमदारांनी दरवेळेस अधिवेशनामध्ये या विषयावर मागणी केली होती. त्यांनी पण काल तो उल्लेख केला होता की जो SRA कायद्यामधील कलम 3E मध्ये सुधारणा करण्यासाठी हे विधेयक मांडण्यात येत आहे. याच्यामध्ये होतं की पूर्वी झोपडीधारकाला सदनिका मिळाल्यावर 10 वर्ष तो विकू शकत नव्हता. आता या बिलच्यामुळे त्यांना 5 वर्षानंतर तो विकता येईल, त्याच्याकरताही हे बिलमध्ये सुधारणा केलेली आहे. आणि ही मागणी बरेच दिवसापासून मागणी होती. माननीय मंत्री महोदय असताना पण त्यावेळेसही बरेच जणांनी हाऊसमध्ये याची मागणी केली होती. आणि बोला ना साहेब, तुम्ही बिलकुल तुम्ही सिनियर मंत्री आहात त्याचे. तर माननीय अध्यक्ष महोदय, आज मी आपल्याला विनंती करतोय की या बिलाला आपण मान्यता द्यावी.
चला पराग आळवणी. हा नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, तुम्हाला एक मिनिट बसा बसा, चला
वर्षाताई गायकवाड बरोबर, बस ताईच
चला पुढे जाऊ.
साहेब पुढचं मान्यता घेऊन टाक.
अध्यक्ष महोदय, आम्ही तिथे असताना उद्धव ठाकरेंनी एक समिती बनवली आणि आम्ही सगळे त्याचे सदस्य होतो.
काय
तुमच्या 5 वर्षावरती टाळ्या वाजल्या, पण आमचा प्रस्ताव हा 2.5 वर्षाचा होता. असं सरकार गेलं ना, तर सरकार गेलं ना,
त्या समितीतले काही जण फुटले.
त्या समितीतले काही जण फुटले आणि तुमच्याकडे आले, हाच प्रॉब्लेम झाला.
बसून बोलू नका, बसून बोलू नका, बसून बोलू नका.
सन्मान्य हे 2.5 वर्ष मंत्री होते, त्यांना जर 2.5 वर्ष करायचं असतं तर त्या 2.5 वर्षात तुम्ही करायला पाहिजे होतं. मला आता माझा अजून चौथा पाचवा महिना पूर्ण पण नाही झाला.
मला माहित नाही, 9वा महिना होऊ द्या म्हणजे सगळं, पण त्यांच्याशी अध्यक्ष महोदय 2.5 वर्षाचा प्रस्ताव दिलेला असताना मंत्री महोदयाच्या सह्यांनी मी माझी सही करून हा प्रस्ताव पुढे पाठवलेला असताना मंत्रिमंडळ हे काही तुम्ही एकापासून सुरुवात करत नाही.
कसं वेळेचं महत्व आहे.
It is a continuous process. Government is a continuous process. Every government doesn't stop the issues of the जे जे ज्या मागच्या गव्हर्नमेंटचे सगळे इश्यू हे नवीन गव्हर्नमेंट बंद नाही करत. It is a continuous process. आणि माझा प्रस्ताव हा मंत्रिमंडळात पुढे होता आणि आमचं सरकार पडलं दुर्दैवाने. तर अध्यक्ष महोदय, 5 वर्षापेक्षा आम्ही जो प्रस्ताव सादर केलेला आहे की झोपडपट्टीवासियांना घर विकण्याचा अधिकार हा 2.5 वर्षात, कारण का तो त्यांचा दागिना आहे, लग्नासाठी, गावी जाण्यासाठी त्याचा उपयोग करतात ते, त्यामुळे गरिबावरती अन्याय होऊ नये म्हणून आपण हा विषय सभागृहात आणला. सभागृहात त्याच्यावर चर्चा झाली आणि माननीय उद्धव ठाकरेंच्या सहीनी 2.5 वर्षाचा प्रस्ताव आम्ही मंजूर केला. तो प्रस्तावच गायब झाला,
चला पुढे
तो प्रस्तावच गायब झाला. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला की आम्ही जो प्रस्ताव दिलेला होता तो किती वेळा, यांचं म्हणणं आहे 3 वर्ष, पण मला वाटतं मी 2.5 वर्ष बोलत होतो. मग जर 3 वर्ष आपण म्हणताय स्वतःच्या तोंडाने, तर का रद्द केलात साहेब? कशाला गरीबावर अन्याय करता साहेब? साहेब, मी अजूनही सांगतो, त्यांचं ते हातातलं सोनं आहे. लग्नासाठी, गावी घर बांधण्यासाठी, घरातल्यांच्या आजारपणासाठी ते घर वापरलं जातं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे सरकार गरिबांच्या विरोधात आहे असा माझं स्पष्ट मत आहे.
चला
आमचा प्रस्ताव जर तुम्हाला होता आणि तुम्ही म्हणता की आला होता 3 वर्षाचा, तर तेवढा मंजूर करा अशी मी मागणी आपल्याकडे करतो.
चला, आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे.
अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 Maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक क्रमांक 2023 सहमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 Maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 62 Maharashtra झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.